राधे राधे प्रिया प्रिया जय राधे श्री राधे. अशा प्रकारे पृथ्वीला स्थिर करण्यासाठी स्वयमेव नारायणाने पृथ्वीचा अवतार घेतला. विश्वकर्मा भगवंताचं रूप धारण केले. नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. हरि ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, नारायणा, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, श्रीमन्नारायण नारायण हरि नारायण हरी हरी. बोली सच्चिदानंद भगवान. सर्व भगवंत, सर्व देव नारायणाचं आवाहन करायला लागले आणि नारायणाचं आवाहन करता करता नारायणाने हजारो हजारो गजेंद्राचं आवाहन केलं. गजेंद्र म्हणजे हत्तींचं आवाहन केलं आणि ते हत्ती आपल्या सोंडीद्वारे त्या पृथ्वीला स्थिर करायला लागले. तरीही ती पृथ्वी स्थिर होत नाही, म्हणून भगवान नारायणाने विराट स्वरूप धारण करून विश्वरूप प्रभू श्री विश्वकर्मा भगवंताचं रूप धारण केलं. बोली विश्वकर्मा भगवान की जय. राजा पृथू, राजा वेद सर्व त्या भगवंताचं आवाहन करायला लागले आणि नारायण स्वतः त्यांनी विश्वकर्मा भगवंताचं रूप धारण केलं आणि स्वयमेव नारायणानेच विश्वकर्मा भगवंताचं रूप धारण करून या पृथ्वीला स्थिर करण्याचं काम केलं. बोली विश्वकर्मा भगवान की जय. सगळीकडे आनंदी आनंद व्हायला लागला. अप्सरा नृत्यगान करायला लागले, गंधर्व वाद्य वाजवायला लागले.
विश्वकर्मा भगवंताने अवतार धारण करून या पृथ्वीला स्थिर करण्याचं काम केलेलं आहे. जी पृथ्वी सारखी हलत होती त्या पृथ्वीला स्थिर करण्याचं काम विश्वकर्मा भगवंत करतात. श्री विश्वरूप चंबुबाहू रक्षमाला पुस्तक कंबा कमंडलो धरता त्रिनेत्र हंस वाहनम. त्यांचं वाहन हंस आहे. एका हातामध्ये कमंडलू विद्यमान आहे, एका हातामध्ये पुस्तक आहे आणि एका हातामध्ये गज आहे, स्केल पट्टी आहे. गज म्हणजे स्केल पट्टी आहे आणि एका हातामध्ये ते बांधकाम करत असताना ते मिस्त्री लोक दोरी लावतात ना, एक या कोपऱ्यात एक त्या कोपऱ्यात, एका हातामध्ये ती दोरी आहे. हे भगवान विश्वकर्माचे अस्त्र आहे. या सुंदर भारत देशाला सुशोभित करण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, या भारतामध्ये जे सुंदर सुंदर आपल्याला पर्वत दिसतात, सुंदर नद्या दिसतात, सुंदर वृक्ष दिसतात, या सर्वांना निर्माण करण्याचं काम विश्वकर्मा भगवान करतात. नवे नवे ज्या द्वारिकापुरीला आज आपण बघतोय, द्वारकेमध्ये गुजरातमध्ये गुर्जरे जीर्णिताम गताहा, समुद्राच्या किनारे जी स्वर्णमंडित द्वारिका आपण पाहतोय, या द्वारिकेचे निर्माण करणारे विश्वप्रभू श्री विश्वकर्मा भगवान, ज्यांनी सुंदर द्वारका निर्माण केलेली आहे. आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे ज्यांना देवशिल्पी असं म्हणतात, जे देवशिल्पी आहे. 14 भुवन आणि सप्तपुऱ्या आणि सप्तपाताळ, अतल वितल सुतल तलातल रसातल महातल. विश्वकर्माला दोन कन्या, एक सूर्याला दिली आणि दुसरी प्रियव्रताला दिली. प्रियव्रत जे उत्तानपादाचे भाऊ आहे, उत्तानपाद आणि प्रियव्रत राजा मनुचे पुत्र आहे. आणि सूर्य आणि प्रियव्रत हे विश्वकर्मा भगवंताचे जावई आहे. ह्या सर्व कथा आपल्याला शिवपुराणामध्ये सापडतील अथवा विश्वकर्मा पुराणामध्ये आपल्याला सापडतील. ही जी पृथ्वी आहे, या पृथ्वीचे 7 खंड आणि 7 समुद्रामध्ये रूपांतर करण्याचं काम विश्वकर्मा भगवंताने केलेलं आहे. विश्वकर्मा भगवंताने आपले जवाई प्रियव्रताला, प्रियव्रत ज्याला व्रतप्रिय आहे, जे व्रत हातामध्ये घेतो ते व्रत पूर्ण करण्याचं काम करतोय, त्याला प्रियव्रत म्हणावं. त्या प्रियव्रताला एक खड्ग समर्पित केलं आणि प्रियव्रताचा रथ पृथ्वीवरून चालायला लागला आणि ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडत गेले अशा प्रकारे 7 खड्डे पडले आणि या पृथ्वीचं 7 खंडामध्ये रूपांतर झालं. त्यापैकी आपण ज्या खंडामध्ये राहतो, कोणत्या खंडामध्ये? श्रीखंड, आशिया खंडामध्ये आपण राहतो. 7 खंड आणि 7 समुद्रामध्ये निर्मिती केली. असे अनन्य असे उपकार सनातन धर्मावर विश्वकर्मा भगवंताचे. आज आपल्याला 2 मजली, 3 मजली, 4 मजली, 5 मजली मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये गेले तर आकाशाला टेकणाऱ्या बिल्डिंग आपल्याला दिसतात. त्याला गगनचुंबी बिल्डिंग असं म्हणतात. तुम्हाला माहित आहे का काय म्हणतात? गगनचुंबी. गगन म्हणजे आकाश, आकाशाला भिडणाऱ्या, आकाशाचं चुंबन घेणाऱ्या 105 मजली, 110 मजली. शहराला, गावाला, खेड्याला सुशोभित करणारा जे महाल आहे, जे वाडे आहे, जे घर आहे, त्या सर्वांना निर्माण करण्याचं काम त्या निर्मितीचा धनी, त्या निर्मितीचा जनक, त्या निर्मितीचा स्रोत म्हणजे विश्वकर्मा भगवान आहे. ज्याप्रमाणे कलेची आराध्य देवता भगवान नटराज आहे, त्याप्रमाणे या विश्वाच्या निर्मितीची देवता, या विश्वाच्या प्राकट्याची देवता विश्वकर्मा भगवान आहे. बोली विश्वकर्मा भगवान की जय.
ओम जय विश्वरूप हरे, प्रभु जय विश्वरूप हरे. शरणागत के स्वामी, शरणागत के स्वामी, पूर्ण काज करे. ओम जय विश्वरूप हरे. तुम हो विश्व विधाता, तुम विष्णु स्वामी. शंकर आप स्वयं, शंकर आप स्वयं, शंभु तुम त्वष्टा नामी. ओम जय विश्वरूप हरे, जय विश्वरूप हरे. तुम आदित्य अगोचर, तुम हो अविनाशी. हिरणाक्ष सुख राशी, हिरणाक्ष सुख राशी, तुम मंगल राशी. ओम जय विश्वरूप हरे, प्रभु जय विश्वरूप हरे. देवन देव महात्म बहुविधि श्रुति गावे. ध्यान धरे निवासर, ध्यान धरे निवासर, तब जन सुख पावे. ओम जय विश्वरूप हरे. भान विशाल त्रिपुंड मस्तक धरे. लख विराट रूप, लख विराट रूप तुम्हारा, मन मन मोद धरे. ओम जय विश्वरूप. विनय करो चोर, मम दुख हर लीजे. ज्योति ज्ञान जगाओ, कुल उज्ज्वल कीजे. ओम जय विश्वरूप हरे. शांति सुधा वर्षाओ ले मन का, तन मन धन से तन मन धन से सेवक मैं तेरे चरणन का. ओम जय विश्वरूप हरे. तुम मात सहाय, मैं दासन दासा. भक्त भाव से पूर्ण भक्त भाव से पूर्ण कर दो मन अभिलाषा. ओम जय विश्वरूप हरे, जय विश्वरूप हरे, प्रभु श्री विश्वरूप हरे. शरणागत के स्वामी, शरणागत के स्वामी, पूर्ण काज करे. ओम जय विश्वरूप हरे, प्रभु जय विश्वरूप हरे.
बोलिए विश्वकर्मा भगवान की.